नमस्कार मंडळी, कोकणातून तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. म्हटलं मे महिना संपत आला आहे, मे महिन्यात सुकवलेल्या काजूच्या बिया भाजून घेऊया. म्हणजे कसा, जेव्हा पाऊस चालू होईल तेव्हा पावसात समोर पाऊस आणि पडवीत बसून बिया खायची मजाच वेगळी असेल. तर तुमच्याकडे सुद्धा काजूच्या बिया अशा भाजून घेतात काय, कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काजूच्या बिया कोकणात खायला नक्की या. अशा परसावात आमच्याकडे काजूच्या बिया सगळेजण भाजतात, तर तुम्हीसुद्धा भाजता का, कमेंट करून नक्की सांगा. तर मजा आहे आमच्याकडची आणि आयुष्य.